क्रिकेट खेळून दमलो. मॅच शेवटी मीच मारली. चार चौके मी मारले, सहा षटकार मी मारले आणि तो बॉलर बॅट घेऊन उभा आहे. ए, कुठे गेला? Where is where is where is batsman, where is? त्याला तो बॉल बी मारायला येणार.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सह्याद्रीपुत्र विशाल जुनगरे स्वागत करतो नवीन एका प्रवासामध्ये. सुरुवातीचा जो video तुम्ही बघितला तो असा होता की लग्न मंडप ते जंजिरा किल्ला. तर त्याचं झालं असं, आपली एक मैत्रीण मोनिका हिच्या लग्नाचं आमंत्रण दोन महिन्यापूर्वी आम्हाला व्हॉट्सअपद्वारे डायरेक्ट आमच्या घरी आलं होतं आणि त्यात वार शुक्रवार होता आणि शनिवार रविवार म्हटलं की माझं मन फिरायला चल म्हणतं. त्यामुळे मग आम्ही सगळे गुरुवारी रात्री पोचलो नवरीच्या घरी हळदीत नाचायला. हळदीत नाचून झाल्यावर पोटात खळगे पडले होते. मग काय, डायरेक्ट चिकन असलेली बारडीच घेऊन जेवायला बसलो.
मोनिकाच्या मोनिकाला लक्षात राहणार.
चिकनच्या नावाखाली बटाटा खाणारा माणूस. बघा, हे बघा बटाटा, हे बघा बटाटा.
हे बघ, हे बी दाखव, हे बी, हे पण दाखव.
हे आणि बघा नळी, नळी दाखव रे. व्हेज मधून नॉनव्हेज कडे वळणारा माणूस बारा वाजता.
पार्टी बदल लिया साला.
कट इकडे ए, इकडे दाखव. कट्टर नॉनव्हेज वाले, कट्टर नॉनव्हेज.
आणि व्हेज खाऊन नॉनव्हेज खाणारे.
ते आम्ही मोनिकाने टेस्ट करायला सांगितली होती, व्हेज कसं झालं, नॉनव्हेज.
जेवण झाल्यावर रात्री चार वाजता झोपून सकाळी सहा वाजता उठलो. उठल्यावर मोबाईलचा फ्रंट कॅमेरा चालू केला. बघितलं तर रात्रीच्या हळदीत जिरा सोडा पिऊन चेहरा अगदी मद्यपान केलेल्या व्यक्तीसारखा दिसत होता.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
बाकीचे तर झोपले होते, आपला रोहित मात्र मोबाईलमध्ये रात्रीचा हळदीतील माझा डान्सचा video बघत बसला होता. समोर खिडकीतून बाहेर बघितलं तर सकाळी सकाळी यांचा राडा चालू होता.
आपके फादर आए हैं.
मग ह्या मोठ्याची एंट्री झाली आणि राडा जागेवरच थांबला.
अलिबागमधलं एक गाव, खूप छान आहे गाव. गावातली घरं सुद्धा खूप छान आहेत. वाळू विटांची घरं आहेत. सगळ्या घरांचं समजलं, दोन घर मला अजूनही कळले नाहीत. म्हणजे हे समोरचं मैदान नाही, मैदान तयार करायचा प्रयत्न बहुतेक चालू आहे. आणि समोरच्या घरावरती नक्की इथं काय करणार आहेत त्याचा अंदाज नाही. घंटा बिंटा अडकवणार आहेत का काय काय नाही. नाना पाटेकर मग येऊन तिथं तो घंटा वाजवणार.
आम्ही चौघीजण तयार होऊन निघालो आता लग्नाच्या मंडपात तयारी काय चालू आहे ते बघायला. मंडपात तर तयारी चालू होती आणि मंडपाच्या बाजूलाच लग्नाच्या जेवणाची तयारी चालू होती. मग आम्ही मंडपात कार्यमालकाच्या घरातल्या सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्तीसोबत बसून दिवसभराच्या कार्यक्रमाचा आढावा घेतला आणि परत पुढच्या तयारीसाठी घरी आलो. आता हा छोटा ढोल घेऊन या बाळाला रात्रीच्या हळदीत कसा बँजो वाजवत होते हे दाखवत होतो.
बाय बघ, हे बघ, हा आपला हर्षू नवीन मित्र झालाय. अं, उद्या त्याचा वाढदिवस आहे. अं, दुःख याचं आहे की आम्ही आजच संध्याकाळी जाणार आहे, पण त्याच्यापेक्षा दुःख याचं पण आहे की उद्या त्याचा बर्थडे आणि त्याचा बर्थडेचा केक खायला नाही भेटणार आम्हाला. त्याला कॅडबऱ्या दिल्या आम्ही केक आता बघू कॉन्ट्रॅक्ट काढून आणि मला घेता येईल.
हे असे सगळे तयार होऊन आम्ही निघालो आपली मैत्रीण मोनिकाच्या लग्नात. नवरीची मंडपात एंट्री झाली आणि लग्नाला सुरुवात झाली. लग्नाची शेवटची अक्षता संपल्या संपल्या प्रामाणिकपणे आईस्क्रीम वाटणाऱ्या पोरांकडून आम्ही आईस्क्रीमचे डबे हिसकावून घेतले.
Yummy ice cream. <laughs> Wow!
आता आम्हाला लग्नातलं खूप मोठं काम करायचं होतं, ते म्हणजे या लाईनमध्ये उभे राहून नवरा नवरीसाठी आम्ही आणलेली भेटवस्तू देऊन एक फोटो काढायचा आहे. आता फोटो एवढ्यासाठी काढायचा असतो की आम्ही तिच्या लग्नात आलो होतो त्याचा पुरावा म्हणून. भेटवस्तू देऊन झाल्यावरती वेळ आली ती जेवणाची. मग जेवण पण एवढं भारी असल्याने पोटभर जेवण करून घेतलं.
कोणाचंही लग्न असो, तुम्ही बोलवा अथवा नका बोलू, हे जाणार, पंक्तीला बसणार, भरपूर जेवणार, आडवा हात मारणार. मग श्रीखंडपुरी असेल, बासुंदी असेल.
आता आम्ही पुढच्या दौऱ्यावर निघायच्या तयारीत होतो, त्यामुळे थोडं खुश पण होतो आणि थोडं दुःखी पण होतो. आता दुःख एवढ्याच गोष्टीचं होतं की आमची मैत्रीण आमच्यासोबत येणार नव्हती, कारण तिचं लग्न होतं.
दिल्या घरी तू सुखी रहा फायनल एपिसोड.
मोनिकाच्या लग्नाचा कार्यक्रम संपून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, म्हणजे मुरुडमध्ये जायला. या खडतर रस्त्यावरून गाडी चालवल्यावर आम्ही थांबलो गाडीच्या टायरमध्ये हवा भरायला, जिथे विदेशी पद्धतीने स्वतःच्या गाडीत स्वतःच हवा भरायची होती. ही गोष्ट आमच्यासाठी एवढी नवीन होती की आम्ही बरेच प्रयत्न करून अक्षयच्या गाडीची हवा पस्तीस पॉईंटवरून झिरो पॉईंटवरती आणून ठेवली.
तेरा ज्याला आणली त्याला पस्तीस होती.
बऱ्याच प्रयत्नानंतर गाडीमध्ये हवेची पातळी वाढवण्यात आम्हाला यश भेटलं आणि आम्ही लगेच निघालो पुढच्या प्रवासाला. मग या समुद्राच्या किनाऱ्याला लागूनच असणाऱ्या या रस्त्याचा प्रवास करत आम्ही पोचलो आमच्या या हॉटेलमध्ये, जिथे आम्ही दोन दिवसा अगोदरच बुकिंग करून ठेवलं होतं. आता लगेच तयार होऊन निघालो समुद्र किनाऱ्यावरती क्रिकेट खेळायला.
साउथहैम्पटन में पहली जीत का जबरदस्त जश्न मनाने के बाद लंदन पहुंची टीम इंडिया. नौ जून को यही है ऑस्ट्रेलिया से मुकाबला.
मी किनाऱ्याजवळ पोहोचायच्या अगोदरच या दोघांनी खेळ चालू केला होता, पण खरा खेळ मी बॅट हातात घेतल्यावरतीच चालू झाला. माझी खेळायला सुरुवात म्हणजे पहिला चेंडू सन्मान देऊन आणि पुढच्या चेंडूवरती रोहित शर्माचा फेवरेट पुल शॉट मारून झाली.
Pulled high in the air, past Moeen Ali and into the crowd.
सुपला shot, योकनचा डावा आहे का?
Maximum was gonna be the only result. As soon as this ball was hit, it sounded so crisp off the bat. Everyone's eyes just went rows and rows back. And that was the only question, was how far.
Cricket खेळून दमलो. मॅच शेवटी मीच मारली. चार चौके मी मारले, सहा षटकार मी मारले आणि तो बॉलर बॅट घेऊन उभा आहे. ए कुठे गेला? Where is where is where is batsman, where is? त्याला तो बॉल बी मारायला येईना, तो बॉल बी मारायला येईना. नमस्कार मित्रांनो, मी सह्याद्री पुत्र विशाल जुनगरे आता तुम्हाला तर माहिती आहेच, माझा जो जन्म आहे तो सह्याद्रीच्या कुशीत झाला आहे, त्याच्यामुळे माझा आणि सह्याद्रीचा जास्त संबंध आला आहे. पण समुद्राचा खूप कमी वेळा संबंध आला आहे, कारण सह्याद्री आणि समुद्र हे दोन्ही विरुद्ध दिशेने आहेत सध्या माझ्यासाठी, कारण आमच्याकडे समुद्र हा नाहीच आहे. पण आता आपण समुद्रकिनारीच आलोय. आता समुद्राचं पाणी हे खारं असतं हे मी लहानपणी ऐकलं होतं, त्याच्यानंतर आजपर्यंत कधी चाखून तर बघितलं नाही. पण आता माझ्यासोबत आहे ना माझी टीम आहे, बघू शकता. आता हा आहे रोहित आहे, त्याच्यानंतर हा अक्षय आहे आणि त्याच्यानंतर हा प्रसन्न आहे. तर आता ह्याच्यापैकी आपला जो हा रोहित जो आहे तो हा प्रॉपर अलिबागचा आहे. म्हणजे जसा माझा जन्म सह्याद्रीच्या कुशीत झाला आहे तसाच हा रोहितचा जो जन्म आहे या समुद्राच्या किनारीच झाला आहे. तर आता मी असं ऐकलं होतं की या समुद्राचं जे पाणी आहे ते पूर्वी गोड होतं, पण त्याचं जे पाणी आता जे खारट आहे तर त्याच्या पाठीमागचा इतिहास जो आहे तो आपल्या रोहितच्या घरापासून तयार झाला आहे. म्हणजे त्या इतिहास म्हणजे रोहितच्या घरीच झाला आहे. तर काय झालंय रोहित, एकदा आम्हाला सांगशील का, म्हणजे काय झालं होतं नक्की?
हो, नक्कीच सांगणार. तर अ, सुरुवातीला जर बघायला गेलं तर समुद्राचे जे पाणी आहे ते गोडं होतं. पण अ, असं काही घटना घडली की ज्यामुळे अ, हे समुद्राचं पाणी अ, खारे खारं झालेलं आहे.
म्हणजे काय घटना घडली एकदा सविस्तर सांगाल का, म्हणजे असं काय झालं?
म्हणजे अ, आमचे अ, आजो आजोबा आजोबांचे वडील, खूप जुनी गोष्ट आहे ही. अ, एक दिवस अ, ते अ, समुद्रकिनारी, कारण आमचं घर अ, हे समुद्राच्या शेजारीच असल्यामुळे ते समुद्र आम्हाला जवळच होतं. तर अ, हे घराबाहेर जेव्हा जेवण बनवत होते तेव्हा दोघांचं प्रचंड प्र मोठ्या प्रमाणात भांडण झालं. पण त्यामुळे काय झालं की अ, त्यामध्ये अ, जी आजी होती ही खूप डेंजर होती. तर तिने जी मिठाची पुडी होती जी अ, तिथे का जे जेवण बनवत होते त्याची मिठाची पुडी पुडी डायरेक्ट समुद्रात फेकून दिली. आणि तेव्हापासून या समुद्राला अ, सर्व खारवटपणा आलेला आहे. त्यामुळे हा पाणी पूर्णपणे खारं झालेला आहे. त्यामुळे आमचे जे पूर्वज, जे आजोबा आजीबा आजी आजोबा होते ते खूप डेंजर होते. त्यांच्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. ते आमचं मी समजतो. Thank you.
ऐकलं असेल की समुद्राला भरती येते, ओटी येते. आताची जी वेळ आहे ती आता भरती आले समुद्राला, म्हणजे समुद्राचं पाणी जे आहे ते बाहेर फेकलं जातं. तर समुद्राच्या पाण्यासोबत अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की समुद्राच्या पाण्यासोबत आमचं हे सौंदर्य पाहून काही जलपऱ्या पण इथं आल्यात आम्हाला भेटायला. ही एक आहे त्याच्यातली, ए जलपरी दाखव, ही एक जलपरी, ही एक जलपरी, ही एक जलपरी, आणि हे कोण आहे, कोण आहे ही? चट्टे बिट्टे दिसत असेल तुम्हाला शार्क माशाचे. पाण्या पाण्यातला झेब्रा, पाण्यातला झेब्रा आहे, पाण्यातला झेब्रा. मार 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 तिच्या मार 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 तिच्या मार. समुद्रकिनारी फिरत असताना एक अशी गोष्ट माझ्या हाती लागली, म्हणजे मला दिसली, जी तुम्हाला दाखवायची इच्छा झाली, ती दाखवतो. बहुतेक कुठला तरी माणूस आहे, त्याला बहुतेक बाटली बिटली काही चढाना झाली म्हणून त्यांना काहीतरी अशी परडी बिरडी सोडतात ना आपल्याकडे गावाला, तशी काहीतरी समुद्रात सोडली. दाखवतो कशी परडी समुद्रात सोडली. तर ही परडी आहे जी कोणीतरी पेदाड माणसानं ठेवले बहुतेक, त्याला दारू चढाना झाले बहुतेक. हा ब्रँड आहे, कुठल्या दारूचा आहे काय माहित, फोर के फोर सेवन स्ट्रॉंग आयला स्ट्रॉंग बहुतेक चढाना झालाय म्हणून समुद्राला कुठल्या राक्षसाला रावणाला बिवणाला ठेवले काय काय माहिती. डायरेक्ट कनेक्शन मला वाटतं श्रीलंकेत आहे रावणाकडं.
हे आहे सायंकाळचं मुरुड शहर, जे समुद्र किनाऱ्याला लागूनच आहे. मग इथे आम्ही पण थोडं निवांत बसलो होतो.
सगळ्यांना वाटत असेल की हे असा समुद्र किनारा आणि हे लोक असे शांततेनं बसलेत. याच्या पाठीमागचं एकच कारण आहे, इथे नेटवर्क येतंय. काहींच्या मोबाईलला बसून येतंय तर काहींच्या मोबाईलला असं झोपून येतंय. म्हणून म्हणतो रे लग्न नका करू, लग्न नका करू, पोराला बसता बी ना झालंय.
थोड्या वेळाने रात्रीच्या जेवणासाठी आम्ही पोचलो एका हॉटेलमध्ये आणि सगळ्यांनी मग आपल्या पसंतीने जेवणाची ऑर्डर देऊन जेवणाची वाट बघत बसलो होतो.
दुखी आहे माझ्यासोबत रोहित पण दुखी आहे, इकडं अक्षय दुखी आहे, प्रतीक दुखी आहे, इकडं प्रियंका दुखी आहे, पल्लवी दुखी आहे. सुखी माणसं दोघं जेवण आलं. हे दोन माणसं यांचं जेवण आलं म्हणून शिव आनंद लवकरच आमच्या पण आयुष्यात यावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. आता आमचा बी आनंद पोटात आमच्या मायनं मायनं. काय झालं? काय झालं?
आनंद भाई भाई. आणि काय तुमचं काय सांगितलं तुमचं? तिघी जणी अजून दुखी. कसं होतं जेवण? कसं होतं जेवण? कसं आहे जेवण? प्रियांका, तुझं काय म्हणणं आहे? मस्त. प्रियांकाला विदेशी थाळी मागवली, त्याच्यामुळे ती जरा लेट येते.
सोलकढी.
ए, काय दिले तुम्हाला? म्हणजे
म्हणजे मोठ्या माणसाचं नाही.
ते गाणं तू टाक ना.
फायनली प्रियांकाची पण विदेशी थाळी आली. हो, आता ताजा मासा पकडलाय.
साईडला समुद्र आहे, तिथं पकडून आणलेला आणि तव्यावर फ्राय केलेला, त्याच्यात मीठ टाकलेला.
आमच्या संस्कारी पोरी बघा, डोक्यावर पदर घेऊनच खातात. हा, ओके. माझी प्रिय मैत्रीण, नाव पल्लवी, तिनं मला आज तिच्या ताटातली सुरमई दिली.
पापलेट.
हा, पापलेट दिले, पापलेट दिले, अख्खं पापलेट दिले, अख्खं पापलेट. मागच्या साईडला पोकळ आहे, बरकड्या दिसतात त्याच्या बरकड्या सगळ्या. एवढे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
जेवण झाल्यावर रात्रीची विश्रांती घेण्यासाठी आम्ही पोचलो आमच्या हॉटेलवर.
माझ्याकडे थांबलात तुम्ही सगळे?
हे स्प्राईट आणलंस, बरं केलंस.
धर ना.
जोपर्यंत आपण इथे ना, ह्यो मान ह्याचाच. ए, ए, ए. मग रात्रभर थोड्या गप्पा मारून झोपी गेलो. हा या प्रवासाचा भाग एक होता. भाग दोन लवकरच येणार आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा थोडी विश्रांती घ्या. video आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया भाग दोनमध्ये. तुर्तास धन्यवाद.